सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरात होणारी युती ही शिंदे सेनेसोबत नसून शहर विकास आघाडीच्या स्वरूपात असेल अशी माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे या आघाडी सर्व पक्षांचा समावेश असेल आणि ही पक्षविरहित युती असेल असंही नाईक यांनी म्हटलंय कणकवली शहर विकास आघाडीच्या या प्रस्तावाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सहमती दिली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे अलीकडे उद्धव ठाकरे यांना या युतीबाबत नाराजी असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर वैभव नाईक यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे नाही शिवसेनेचे चारही महापालिके म्हणजे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर हिंदुत्वाच्या मराठी माणसाच्या आणि आमच्या भूमिकेवर जे पक्ष महाविकास आघाडीचे एकत्र येतील किंवा इतर पक्ष सुद्धा त्यांना आम्ही एकत्र घेऊन निवडणूक लढवतो तुमचे व्यक्तीचे उमेदवार नाही अजूनही नगरसेवकांचे काही ठिकाणी उमेदवार टिक्व झाले जाते परंतु नगराध्यक्षांचे उमेदवार चर्चा सुरू आहे आणि त्यानंतर उद्योगांच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून ते डिक्लर येणारा दोन दिवस शुक्रवारपर्यंत होते महाविकास आघाडीची जनते मावली कारण हा उद्दवारी येते या ठिकाणी आधीच उमेदवार जाहीर करण्यात आला जाहीर केलंय तरी पण अजून त्यांना पक्षाच्या नेत्याने अजून शिक्कामक्त केल्या आज काँग्रेसच्या नेतृत्व सुद्धा या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळे ते एकत्र बसून चर्चा करतील महाविकास आघाडीची नाही नाही आता मध्ये तर आम्ही सगळ्या लोकांना एकत्र येऊन काम करतोय कणकोलीमध्ये सुद्धा सगळे लोक सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन काम करत आणि सावंत वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केले आहेत आणि त्यांच्यावर कसं आहे या यासंदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडीकडे नाही फक्त कणकोलीमध्ये बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडून महाविकास आघाडी होईल काही एक एखाद्र अपवाद बघायचा महाविकास आघाडी होईल बाबतीत तुम्ही विकास आघाडी एकत्र शहर विकास आघाडी करणार होता त्यामध्ये उद्धवजी नाराज आहेत असं विचार उद्धवजींना उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितली आहे उद्धवजींनी त्याबद्दल भूमिका सांगितली आम्ही उद्धवजींच्या विचारावर अमित शहाने अनेक सगळे कार्यकर्ते आहोत त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्न नाही निवडणुकीच्या तुमच्या पक्षाची अनेक पक्षांचं करता येईल भारतीय जनता पक्षामध्ये असेल किंवा जे पक्षांतर करतात ते स्वार्थासाठी तिकिटासाठी किंवा पैसेसाठी करतात शिंदेने लाखोंची उड्डाणे केलेली आहेत आणि त्यामध्ये आज दोन्ही पक्षामध्ये आम्ही बोलतात की ने ने आ, पक्षा एका पक्षातला उमेदवार भाजप चालू आहे आणि त्यामुळे ही प्रवृत्ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक हटवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही सांगतो तिथे जे कुलूक नेते आहेत किंवा कधीच करतील हे सुद्धा लवकरच स्वतंत्र करतील अशा पद्धतीने आता ह्या चर्चेला काही अर्थ नाही कारण ते अजूनही आमच्यावर काम करता आणि जे काम करतील त्यांना हो घेऊन आम्ही काम सुरू ठेवणार आहोत